नमस्कार. राज्यात काही भागात जे आहे तुफानी पाऊस पाहायला मिळणार आहे. पुण्यामध्ये तुफानी पाऊस असेल, सातारामध्ये तुफानी पाऊस असेल, रायगडमध्ये तुफानी पाऊस असेल, रत्नागिरी सिंधुदुर्गामध्ये जे आहे आपल्याला अतिवृष्टीसारखा पाऊस पाहायला मिळणार. नाशिक पालघरमध्ये सुद्धा अतिवृष्टीसारखा पाऊस पाहायला मिळणार. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये सुद्धा जे आहे आपल्याला या ठिकाणी पाऊस पाहायला मिळणार आहे. राज्यात जर बघितलं तर पुढचे काही दिवस पावसाचे दिवस असणार. यानंतर जर बघितलं तर जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये सुद्धा तुफानी पाऊस पडण्याची शक्यता आहे. संभाजीनगर, यानंतर अहिल्यानगर, सोलापूर, जळगाव, धुळे, नंदुरबारमध्ये पाऊस कमी असेल याची नोंद घ्यावी. राज्यात आता जे आहे आपल्याला तुफानी स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. काही भागात हलका ते मध्यम तर काही भागात जोरदार स्वरूपाच्या सरी या ठिकाणी बरसण्याची शक्यता आहे. पुढचे काही दिवस नक्कीच या ठिकाणी राज्याच्या राज्याच्या वातावरणात मोठे दिवस ठरणार आहे. तुफानी पाऊस त्या ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.